नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेली आठ दहा दिवस झाले महाराष्ट्रभर, देशभर पार्थ पवार आणि त्यांचे वडील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा या बाप लेकांबद्दल एक चर्चा चालू आहे. कोण म्हणतं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, वतनाची जागा जी आहे ती बेकायदेशीर होती, बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे आणि त्यांनी नैतिक जबाबदारी समजून राजीनामा दिला पाहिजे. तर काही लोक म्हणतात की अजितदादा राजीनामा देणार नाहीत कारण ते त्या प्रकरणातच नाहीत. तर काही लोक म्हणतात अजितदादांना आणि त्यांच्या सुपुत्राला याच्यामध्ये जाणीवपूर्वक गोवण्याचं काम झालेलं आहे. तर काही म्हणतात की एकनाथ शिंदे यांच्या टीमकडून हे प्रकरण उकरण्यात आलं. तर काही जण म्हणतात देवेंद्र फडणवीसच याचे मास्टरमाइंड असतील. अशा विविध अशा चर्चा महाराष्ट्रात घडत आहेत आणि या अनुषंगानं म्हटलं की चला तुमच्याशी संवाद साधावा. मागच्या वेळी पण मी बोललो होतो, तेव्हा पण मी हेच सांगितलं की पुणे आणि पुण्यातली जी प्रगती चालू आहे या सगळ्या बाबतीमध्ये पुणे शहर आणि पुण्यातली प्रगती ही बहुतेक या देशातील आणि या महाराष्ट्रातील राजकीय पुढाऱ्यांना किंवा उद्योगपतींना हवी हवीशी वाटू लागलेली आहे. किती पुणे शहराचे लचके तोडावेत, कोणकोणत्या जागा घ्याव्यात, त्या कशा पद्धतीने घ्याव्यात, हे खरंच काहीच कुणाला मोजदाद राहिली नाही. प्रत्येकजण पुण्याच्या या खाणीवरती, सोन्याची खाणच आहे, पुण्याची ही सोन्याची खाणच आहे आणि या खाणीतली जमीन आपल्याला मिळावी म्हणून वाटेल त्या गोष्टी करत, नाही त्या मार्गाने, वाम मार्गाने, फ्रॉडच्या मार्गाने किंवा वेगळ्या पद्धतीचा मार्ग अवलंबून माझ्याच पदरात, माझ्याकडेच, माझ्याच घशात ही जमीन कशी येईल याचाच विचार हे लोक करत आहेत. वस्तुस्थिती तशीच आहे, कारण पुण्याची प्रगती ही शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक ही दूरवर पसरलेली आहे आणि म्हणूनच I T park मोठा असल्यामुळे उद्योगधंदे आणि ऑटोमोबाईल्स क्षेत्र, मेडिकल फील्ड्स जास्त असल्यामुळे पुणे शहराला एक अलौकिक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या अनुषंगाने चर्चा करत असताना या माध्यमातून अशा असंख्य सोशल माध्यमातून, प्रिंट माध्यमातून आपल्याला पुणे जिल्ह्यातील अनेक असे जमिनीच्या गैरव्यवहाराचे प्रकार पाहायला मिळत आहे आणि त्यापैकी एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे कोरेगाव पार्कमधील महारवतनाची जमीन. ही जमीन मुळात सरकारची जमीन हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण त्याचा व्यवहार झाला, कसा झाला, काय झाला, कसा होऊ शकतो, असे असंख्य प्रश्न देशाला आणि महाराष्ट्राला पडलेले आहेत. पण झाला, त्याची स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपये भरण्यात आली की जी जमीन अठराशे कोटी रुपयाची होती. त्याचबरोबर ती ही जमीन घेणारे लोक ही पुणे जिल्ह्यातील, पुण्यातील पालकमंत्र्याचा मुलगा, उपमुख्यमंत्र्याचा मुलगा पार्थ पवार, त्यांची कंपनी अमेडिया, या अमेडिया कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के शेअर्स पार्थ पवारांच्या नावे आणि त्यांचा जो मित्र आहे दिग्विजय पाटील त्याच्या नावे फक्त एक टक्का शेअर्स. तीनशे कोटीची डील झाली आणि जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं तेव्हा मात्र अजितदादांना प्रश्न विचारण्यात आले की दादा, हा काय प्रकार आहे? नुकताच जैन बोर्डिंग मधली जमीन ती कुठेतरी हातात मिळते नाही तोवर, ती कुठेतरी धर्मादाय कार्यालयाच्या माध्यमातून त्याचे सगळे व्यवहार रद्द होत आहेत नाही तोवर तुमचं हे प्रकरण, याबद्दल तुम्ही काय सांगाल? तर ते म्हणाले की याच्यामध्ये माझा काही संबंध नाही आहे, मुलं मोठे होत आहेत, ते व्यवहार करतायत, असं त्यांनी ते उत्तर दिलं. पण याच्यामध्ये काहीच लॉजिक नव्हतं. पण हे उत्तर कोणालाच पटण्यासारखं नाही आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. एखादी भाजीची पेंडी आणायला गेलो तर आपण आपल्या घरच्यांना विचारून जातो की आज कोणकोणती भाजी आणू, तेव्हा घरचे लोक म्हणतात हे आण, ते आण, ते आण, ते आण, आणि मग ती भाजी आपण भाजी मंडईतून घेतो. हे तर तीनशे कोटी रुपयाचा व्यवहार आहे. आणि अजितदादांचं उत्तर अतिशय हास्यास्पद आहे. खरं म्हणजे त्यांनी तसं व्यक्तिमत्व तयार करू नये. ते भाषण करत असताना अतिशय गंभीर भाषणसुद्धा त्यांच्या शैलीमध्ये अतिशय हलकं फुलकं, हास्यात्मक, व्यंगनात्मक, रंजनात्मक करतात आणि प्रेक्षकांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना ते नेहमी फ्रेश ठेवतात, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
कित्येक अशी उदाहरणं आहेत त्यांच्या भाषणामधले की जे इथं मला सांगून वेळ वाया घालवायचा नाही आहे. परंतु माझ्या मुलाने केलेला व्यवहार, पार्थने केलेला व्यवहार मला माहीत नाही. थोडंसं कानावर आलं होतं, पण मी त्याला सांगितलं की बाबा हे काय योग्य नाही वगैरे, आणि ते आता व्यवहार आम्ही रद्द बादल करतोय. अशा पद्धतीची उत्तरं देऊन महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं कुटुंबाकडे लक्ष नाही, मुलाकडे लक्ष नाही असं सांगण्याचा तो प्रकार आहे. आणि अजितदादा तर म्हणतात मी सकाळी सहा वाजल्यापासून कामाला सुरुवात करतो ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत मी काम करत राहतो, मी काम आणि कामच करतो. त्यांच्या शिस्तीबद्दल बोललं जातं की ते एखाद्या कार्यक्रमाला जर त्यांनी टायमिंग दिला तर त्याच्या अगोदर पाच मिनिटं त्या कार्यक्रमामध्ये ते असतात, अशा पद्धतीने बोललं जातं. पुणे जिल्ह्यातील खडाना खडा नव्हे, महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी हे रोज अपडेट करणारे अजितदादा स्पष्टपणे म्हणतात की पार्थ आणि त्याचा व्यवहार मला माहीत नाही. हे न पटण्यासारखं आणि बुद्धीला न शोभण्यासारखं कारण आहे. असो, आता त्यांनी व्यवहार केला की जो होणारच नाहीये. उद्या एखादा म्हणाला ताजमहल माझाच आहे किंवा शनिवारवाडा माझाच आहे, तर ते हास्यास्पद ठरेल. तशाच पद्धतीने महार वतनाची जमीन ही सरकारची असताना त्याचा व्यवहार होणं, मुळातच वतनाची जमीन असेल, देवस्थानची जमीन असेल, हे सरकारच्या परमिशनशिवाय होत नाहीये. पण यांनी मात्र तो व्यवहार केला आणि आता ती डील कॅन्सल करण्यासाठी त्यांना एकवीसशे कोटी रुपये भरायचे आहेत. जे खरेदीपत्र तयार खरेदीपत्र केलं होतं त्याचे एकवीसशे कोटी, असे बा बेचाळीसशे कोटी रुपये आज त्यांना द्यायचे आहेत, शासनाला जमा करायचे आहेत. या सगळ्या गोष्टी काय सांगतात की कुठेतरी पाणी मुरत आहे, नक्कीच याच्यामध्ये फ्रॉड झालेला आहे, हे आता लपून राहिलेलं नाही. दादांनी जरी सांगितलं की त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांनी कधी वा वाकड्या वाटेने गेलेले नसतील असं जरी त्यांनी सांगितलं असलं तरी त्यांच्या आयुष्यामध्ये असे कित्येक प्रसंग आलेले आहेत की त्यांना त्या प्रसंगांना सामोरे जावं लागलेलं आहे. नव्हे तर प्रायश्चित्त घेण्यासाठी ते कराडला यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याखाली त्यांनी ते प्रायश्चित्त दिवसभर घेतलेलं आहे. आता त्यांना वाटत नसेल आपण प्रायश्चित्त घ्यावं, कारण ते म्हणत असेल की या वतनाच्या जमिनीमध्ये माझा काही हात नाही किंवा अशा मार्गाने मला जायचंच नाही, जरी म्हणत असले तरीसुद्धा महाराष्ट्र राज्याचे एक उपमुख्यमंत्री म्हणून आणि त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांची ती नैतिक जबाबदारी पडते की त्यांनी ती जबाबदारी स्वीकारावी. शिवाजीराव निलंगेकर जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा त्यांनी त्यांच्या एम बी बी एसच्या मुलीला पास करण्यासाठी मदत केली होती. ती केस जेव्हा बाहेर निघाली तेव्हा त्यांनी ते मान्य केलं आणि त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. कित्येक असे महापुरुष असतील की ते चुका मान्य करतात आणि आपल्यावरती जे काय आरोप झालेले आहेत ते सिद्ध होईपर्यंत ते त्या पदावरून बाजूला होतात. अजितदादांनी सुद्धा काही काळापुरतं त्यांच्यावर जे दोष आलेले आहेत किंवा आरोप झालेले आहेत ते क्लिअर होईपर्यंत बाहेर पडावं, उलट त्यामुळे त्यांच्या अजून इमेज उंचावेल. पण असं एकंदरीत त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे आता सध्या पाहिलं तर वाटत नाहीये की ते बाहेर पडतील किंवा प्रायश्चित्त घेतील किंवा राजीनामा देतील. उलट ते आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड जोमानं कामाला लागलेले आहेत आणि हीच खऱ्या अर्थाने या सर्व स्टोरीमध्ये महत्त्वाची भूमिका आहे. जरी या प्रकरणाची सगळी चौकशी करण्याची समिती जरी देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेली असली, या चौकशी समितीमध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा असतील तर रिझल्ट काय लागेल हे विचार न केलेला बरा. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ह्या महत्त्वाच्या निवडणुका महाराष्ट्रात आणि जगात प्रसिद्ध आहेत, महत्त्वाच्या आहेत. म्हणजे मुंबई आणि ठाण्याच्या महानगरपालिकेनंतर ना महत्त्वाच्या पुणे जिल्ह्यातील या महानगरपालिका आहेत की ज्यांचा टर्नओव्हर जवळजवळ चोवीस ते पंचवीस हजार कोटी रुपयाचा आहे. आणि अजितदादांना पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड मान आहे, सन्मान आहे, ते लोकमान्य असे नेते आहेत, त्यांचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, व्यक्तिगत त्यांच्यावरती टीका करण्याचा भाग नाही आणि त्यामुळे ही संधी भाजपाला गमवायची नाहीये. यदा कदाचित जर देवेंद्र फडणवीस यांनी जर अजितदादांना टॉर्चर केलं किंवा राजीनामा द्यायला प्रवृत्त केलं तर त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम महायुतीच्या विजयावरती होऊ शकतो, हे फडणवीसांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहीत आहे. कारण त्यांना राजकारणातील ताकद ही जी बीजेपीच्या विचाराची आहे ती गमवायची नाही आहे. त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की येणारी दोन हजार पंचवीसची निवडणूक आम्ही प्रचंड बहुमताने भाजपच्याच एकट्या पक्षाच्या जोरावरती, बळावरती निवडून आणू, म्हणून त्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या लाठेमध्ये पुणे जिल्ह्यातील अजितदादांची लोकप्रियता इनकॅश करून अजितदादांच्या सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत त्यांना कमळ पोचवायचं आहे आणि हेच त्यांचं दोन हजार पंचवीसचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं पुणे जिल्ह्यातलं महानगरपालिकेचं त्यांचा एकंदरीत महत्त्वाचा उद्देश आहे.
बी जे पीकडे प्लॅन असतो, लक्ष असतं, हेतू असतो, उद्देश असतो. आणि म्हणूनच दादांना जवळ करण्यासाठी त्यांच्यावरतीच झालेले मग सिंचनाचे सिंचन घोटाळ्याचे एकाहत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप असोत, पी डी सीचे आरोप असोत, सहकारी बँकेचे आरोप असोत किंवा जरांडेश्वर कारखान्याचे अनियमितता असो आरोप असोत, हे सगळे सगळे दुर्लक्षित करण्यात आलेले आहेत. नाहीतर हेच देवेंद्र फडणवीस बैलगाडीभर पुरावे अजितदादांबद्दलचे गोळा करून ते कसे राजकारणात मिरवत आहेत हेच बघणार होते. परंतु जेव्हा अजितदादा दोन हजार एकोणीसला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर शपथ घेतली, त्या पक्षात आले, शपथ घेतली, तेव्हा मात्र त्यांनी त्यांच्यावर असलेले आरोप सगळे वॉशिंग पावडर निर्मा करून टाकले. हे जग जाहीर आहे. आणि म्हणून राजकीय हेतुपायी बीजेपीच्या हितासाठी अजितदादांवरचे आरोप गेले बाजूला, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून सर्वत्र पूज्यते राजकारण सर्वत्र पूज्यते ह्या मंत्राचा जप करणारी ही बीजेपी असल्यामुळे अजितदादाला ते नाराज करू इच्छित नाहीत. उलट एक वेळ पडली तर ते एकनाथ शिंदे यांना व त्यांच्या मंत्र्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतील, अशा पद्धतीचे एकंदरीत आपल्याला चित्र दिसत आहे. एक वेळ एकनाथ शिंदे यांना राजकीय त्रास देतील, परंतु अजितदादा यांना ते देऊ इच्छित नाहीत, कारण अजितदादांची उर्वरित महाराष्ट्रामध्ये एक मराठा लॉबीमध्ये फार मोठी ताकद आहे, नैसर्गिक ताकद आहे आणि त्या पॉवरचा उपयोग देवेंद्र फडणवीस यांना घ्यायचा आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून किती जरी आरोप आज अजितदादांवरती होत असले तर अजितदादांना आणि पर्यायाने पार्थ पवार यांना दोघांनाही कुठंतरी बी जे पीची किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मेहरबानी होत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या सगळ्या प्रकरणाचा अभ्यास करत असताना, चिंतन करत असताना मी एवढंच म्हणू शकतो की दादांनी व्यक्तिगत पातळीवरती या प्रकरणाचा विचार करून जरी मुलाकडून ही घटना घडली असली तरी ती जबाबदारी माझ्या फक्त मुलाची नाही आहे तर ती माझी जबाबदारी आहे असं समजून त्यांच्यावरती आरोप जे होत आहेत ते दूर होईपर्यंत कुठंतरी त्यांनी प्रायश्चित्त घ्यावं, काही दिवस निघून काही दिवस बाहेर निघून जावं, पद सोडावं. ते संवैधानिक पद आहे.
देशाच्या हिताच्या व महाराष्ट्राच्या समृद्ध विकासासाठी घेतलेली ती एक ओथ आहे. प्रचंड ताकदीचं ते पद आहे आणि अशा पदावरती विराजमान होऊन जर तुम्ही राजरोसपणे आरोप होत असतानाही, टीका होत असतानाही त्याच पदाला चिकटून राहून निवडणुकीचं काम करत असाल तर या सर्व बाबींचा चुकीचा मेसेज समाजामध्ये जातो आहे आणि याच्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वावरती, पर्यायाने महायुतीवरती आणि बी जे पीच्या नीतीवरती टीका होत आहे. याचा शोध आणि बोध नक्कीच आपण घ्यावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.